स्थानिक गुन्हे शाखेकडून जिल्ह्यातील अवैध दारू विक्रीच्या अठरा ठिकाणी छापे. नेवासा, कर्जत, शिर्डी येथील कारवाईत त्रेपन्न हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले. दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी पथकाने कर्जत, नेवासा व शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू विक्री करण्याची माहिती घेऊन छापे टाकून कारवाई केली. पथकाने केलेल्या कारवाईमध्ये खालीलप्रमाणे अठरा गुन्हे दाखल करून त्यामध्ये त्रेपन्न हजार वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबुर्गे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.